फुसका बार आला, तो वाजलाच नाही. मी काल सांगितलेलं आहे. आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या फटाक्यांचा एवढा आवाज होता की त्यांना युटर्न घ्यावा लागला.
रोहित.
दिवाळी पहाट ठाण्यामध्ये साजरी होते आहे. दीपावलीच्या सगळ्यांनाच मी शुभेच्छा दिलेल्या आहेत, पुन्हा शुभेच्छा मी देतो. आज आपण पाहिलं हे संपूर्ण तलावपाळी ठाणे तरुणाईने ओसंडून वाहत आहे. एक प्रचंड असा जल्लोष आज या तरुणाईमध्ये पाहायला मिळतोय आणि म्हणून सगळीकडे बघावं तिकडे सगळे तरुणाई, युवक युवती या दिवाळीचा आनंद लुटतायत. ही दिवाळी सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चांगले समाधानाचे, आनंदाचे, सुंदर दिवस येऊ त्यांना.
थांब.
या राज्यातल्या सर्व घटकांना सुख, समाधान, आनंद, आरोग्यदायी जीवन मिळो अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो.
अरे थांब ना यार.
या राज्यावरती सगळी संकट अरिष्ट दूर होवो अशा देखील अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व या दिवाळी पहाटमध्ये सहभागी झालेल्या तरुणाईचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्हाला पत्रकारांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो.
मुंब्र्याच्या शाखेची काल Uddhav Thackeray यांनी भेट घेतली. मुंब्र्याच्या शाखेत काल Uddhav Thackeray एकंदरीत पोलीस प्रशासनावर त्यांनी टीका केलेली आहे.
अरे बाबा, काल दिवाळी सुरू झाली पण फुसका बार आला, तो वाजलाच नाही. मी काल सांगितलेलं आहे. आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या फटाक्यांचा एवढा आवाज होता की त्यांना युटर्न घ्यावा लागला. खरं म्हणजे दिवाळीच्या सणामध्ये अशा प्रकारचं विघ्न घालायला कुठल्याही राजकीय नेत्याने येणं चुकीचं आहे. आणि म्हणून काल अतिशय आमच्या कार्यकर्त्यांनी देखील शिस्तीचं दर्शन घडवलं आणि आपले सण उत्सव जे आहेत, जी परंपरा आहे ती कायम जपण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे नरेश म्हस्केसारखे कार्यकर्ते होते, समोरून मोठमोठे नेते सगळे आले होते, परंतु शेवटी जनतेसमोर कुणाचंही चालत नाही, जनता सर्वस्वी आहे आणि म्हणून त्यांनी बरंच काही बोलून गेले. मी आज काय बोलत नाही, चांगला दिवस आहे. परंतु त्यांनी असंही म्हटलं की या सर्व लोकांचा माज येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता उतरवेल. तर मी एवढंच सांगू इच्छितो, झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये आरोप करणाऱ्यांना, माज उतरवणाऱ्यांना जनतेने 7व्या नंबरवर पाठवलं. उद्या त्यांचा 10वा नंबरही लागू शकतो. त्यामुळे मला जास्त काय बोलायचं नाही. त्यांच्या आरोपांना मी कामातून उत्तर देतो.